पंढरपूर तालुक्यातील भीमा नदीला पुन्हा एकदा महापूर आला असून नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. नदीकाठच्या गावांमध्ये पाणी शिरल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. विशेषतः गोपाळपूरकडे जाणारे दोन्हीही रस्ते पाण्याखाली गेले असून नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. उजनी धरण परिसरात गेल्या काही दिवसांपासून पाण्याची मोठ्या प्रमाणात आवक होत होती. त्यामुळे धरण प्रशासनानं पूर नियंत्रणासाठी भीमा नदीपात्रात सोडण्याचा निर्णय घेतला होता. मात्र कालपासून पावसाचा जोर कमी झाल्यानं धरणात येणाऱ्या पाण्याची आवक घटली आहे. त्यामुळे आज बावीस ऑगस्ट रोजी पहाटे साडेसहा वाजता उजनी धरणातून एक लाख पस्तीस हजार क्युसेक इतका विसर्ग करण्यात आला आहे. यापूर्वीच्या तुलनेत हा विसर्ग कमी असून येत्या काळात पाण्याची आवक आणखी घटल्यास विसर्गामध्येही कपात होण्याची शक्यता आहे, असं धरण प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान भीमा नदीपात्रातील वाढलेल्या पाण्यामुळे पंढरपूर शहरातील नदीकाठावरील खालच्या वस्त्यांना धोक्याचा इशारा देण्यात आला आहे. प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं असून नदीपात्राच्या परिसरात अनावश्यक वापर टाळण्याच्या सूचना दिल्या आहेत. आपत्कालीन परिस्थितीत मदत पथके सज्ज ठेवण्यात आली आहेत. भीमा नदीच्या पुरामुळे शेतजमिनी जलमय झाल्या असून पिकांचं नुकसान होण्याची भीती शेतकरी व्यक्त करतायत. गोपाळपूरसह परिसरातील काही गावांना जोडणारे रस्ते बंद असल्यानं ग्रामस्थांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय.